दोन हजार सात आठचा काळ. आमच्या शेजारच्या गावात एक प्रसिद्ध जनावरांचा डॉक्टर राहायचा. त्याचं नाव नाही घेणार. जनावरांना बरं करण्यात त्याचा हातखंडा होता. त्याने हात लावलाय आणि जनावर बरं झालं नाही असं कधीच झालं नाही. त्यामुळे पंचक्रोशीत त्याला खूप मान होता. लोक त्याच्याकडं आदरानं पाहायची. सगळं सुरळीत चाललं होतं. पण एके दिवशी अचानक काय झालं माहीत नाही, त्या डॉक्टरनं चक्क डॉक्टरकी सोडून दिली आणि तो P A C L म्हणजेच पर्ल्स नावाच्या कोणत्या तरी चिटफंड कंपनीत कामाला लागला. ते P A C L म्हणजेच पर्ल्स ॲग्रोटेक कॉर्पोरेशन लिमिटेड, अर्थात पर्ल्स ही कंपनी. आता पर्ल्स हे नाव तुम्ही ऐकल्यानंतर अनेकांच्या शिट्ट्या वाजल्या असतील का, ते तुम्हाला पुढे व्हिडिओ दरम्यान समजेलच. तर तो डॉक्टर पर्ल्स कंपनीचा एजंट झाला होता. तो त्याच्या गोड वाणीनं लोकांना भुरळ पाडायचा आणि पर्ल्स कंपनीमध्ये लोकांना गुंतवणूक करायला सांगायचा. तो म्हणायचा, तुम्ही घर बसल्या तुमचा पैसा कामाला लावा, तुम्हाला कंपनी एवढ्या एवढ्या वर्षात बारा टक्क्यांना रिटर्न देणार आहे. बरं, दारात फोर व्हीलर, फॉरेन ट्रिप असलं काय बाय होतच. त्याच्या शब्दावर विश्वास ठेवून भागातल्या शेकडो लोकांनी पर्ल्समध्ये गुंतवणूक केली. अगदी हातावर पोट असलेल्या मजुरापासून बागायतदार शेतकऱ्यापर्यंत सगळ्यांनी. मिनिमम रक्कम पन्नास हजार ते मॅक्झिमम पाच लाखांपर्यंत. डॉक्टरनं कंपनीला चांगला रिझल्ट दिला म्हणून कंपनीनं त्याला नवी कोरी सात सीटर फोर व्हीलर गिफ्ट दिली. डॉक्टर सिंगापूर, मलेशियाला जाऊन आला. ही सगळी प्रगती डॉक्टरनं निव्वळ एका वर्षाच्या आत साध्य केली होती. त्याच्याकडे पाहून भागातले आणखी काही तरुण पोरं पर्ल्स कंपनीत जॉईन झाली आणि बघता बघता त्यांची एक साखळी निर्माण झाली. पुढची सात आठ वर्ष तसाच कारभार सुरू राहिला आणि दोन हजार चौदा साली एक बातमी आली की पर्ल्सच्या संचालकानं साठ हजार कोटींचा घोटाळा करून गुंतवणूकदारांची फसवणूक केली. ते ऐकून देशातल्या करोडो गुंतवणूकदारांसकट पर्ल्स कंपनीचे एजंट यांची सुद्धा पाचावर धारण बसली. कारण बातमी झळकल्यानंतर सैरभैर झालेल्या लोकांनी आमचे पैसे रिटर्न करा म्हणून त्या एजंटांची गचुंडी धरली. काही एजंटांना मारहाणी झाली. त्यात आमच्या शेजारच्या गावातला तो जनावरांचा डॉक्टर सुद्धा होता. लोकांच्या भीतीनं त्यानं स्वतःची जमीन, घर, दागिने घाण ठेवले, प्रसंगी विकले आणि लोकांचे पैसे भागवण्याचा प्रयत्न केला. पण रक्कम थोडी थोडकी नव्हती. अजून तो छोटे मोठे धंदे करून एका एकाचे पैसे फेडतोय. आता त्याच्यावरचा विश्वास उडाल्यामुळं त्याला जनावरांना तपासायलाही कुणी बोलवत नाही. त्याच्यासारखीच गत भागातल्या शेकडो एजंटांची. काहींनी तर त्या काही टेन्शनमध्ये जीवनयात्रा संपवल्याच्याही बातम्या आल्या होत्या. आणि आज तागायत लाखो लोक पर्ल्स कंपनीकडून वसूल होणाऱ्या पैशाच्या प्रतीक्षेत आहेत. पण याची सुरुवात नेमकी कशी झाली होती? कसं एका साधारण दूध विक्रेत्यानं देशातील लोकांना साठ हजार कोटींचा गांडा घातला?
हा पर्ल्स घोटाळा नेमका काय होता, सगळ्याच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर मंडळी, ही गोष्ट सुरू होते पंजाबच्या अट्टारी गावापासून. ते गाव पाकिस्तानी बॉर्डरच्या आसपास बसलेलं आहे. त्या गावात राहणारा निर्मल सिंग बांगू हा आधी सायकलवर घरोघरी जाऊन दूध विकण्याचा धंदा करायचा, पण त्या धंद्यातून त्याला जास्त पैसा मिळत नव्हता, म्हणून तो पुढं हरियाणाच्या एका कंपनीत कामाला गेला. कंपनीचं नाव होतं गोल्डन फॉरेक्स लिमिटेड. ती कंपनी त्या भागात झोलझालसाठी बदनाम होती. खोट्या नाट्या स्कीममध्ये लोकांना पैसे गुंतवायला लावून त्यांना लुबाडण्याचं काम करायची. त्या कंपनीत काम करत असताना निर्मल सिंग बांगूला कळलं की लोकांना गंडून पैसा कमावणं किती सोपं आहे. ही साधारण एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवची गोष्ट आहे. त्यानंतर खूप विचार करून निर्मल सिंग बांगू याने स्वतःची एक चिटफंड कंपनी काढण्याचा निर्णय घेतला. साधारण तेरा फेब्रुवारी एकोणीसशे शहाण्णव रोजी त्यानं राजस्थानच्या जयपूरमध्ये जाऊन पी ए सी एल म्हणजेच पर्ल्स ॲग्रोटेक कॉर्पोरेशन लिमिटेड नावाची एक कंपनी सुरू केली, जी पुढं जाऊन फक्त पर्ल्स एवढ्याच नावानं देशभरात फेमस झाली. सुरुवातीला त्यानं लोकांना सांगितलं की पर्ल्स ही एक रिअल इस्टेट क्षेत्रात काम करणारी कंपनी आहे, त्यामुळे बरेचसे लोक चौकशी करण्यासाठी त्याच्याकडे जायचे. त्यातल्याच काही लोकांना हेरून त्यांना गाडी, बंगला, फॉरेन ट्रिपची स्वप्न दाखवून त्यांना कंपनीसाठी काम करायला तयार केलं. त्यांना मोठमोठाले पगाराचे आकडे वाढवून सांगितले आणि त्यामुळं अनेक लोक पर्ल्सचे एजंट म्हणू लागले. दरम्यान ते एजंट लोकांकडे जायचे आणि त्यांना सांगायचे की जर तुम्ही आमच्या कंपनीत पैसा गुंतवला तर आम्ही तुमचा पैसा अनडेव्हलपमेंट लँड म्हणजेच अविकसित जमीन क्षेत्रात लावू आणि त्याचा विकास करू. विकास झाल्यानंतर ठराविक काळानं तुम्हाला बँकेपेक्षा डबल म्हणजेच साडेबारा टक्के दरानं तुमचे पैसे रिटर्न करू, किंवा तुम्हाला हवं असेल तर तुमच्या पैशाच्या किमती एवढी जमीनसुद्धा तुमच्या नावावर करून देऊ. पण जमिनीमध्ये लोकांनी कमी इंटरेस्ट दाखवल्यावर निर्मल सिंग बांगू यानं आणखी एक वाढीव स्कीम काढली. ती अशी की आम्ही सहा वर्षात तुमचे पैसे डबल आणि दहा वर्षात चौबल करून देऊ. एवढंच नाही तर सुरुवातीच्या काळात लोकांना विश्वास पटावा म्हणून काही जणांना बॉन्डवर लिहून डबल चौबल रक्कम रिटर्न सुद्धा केली. त्यावेळी भारतात एकला डबल चौबल स्वरूपाची ती पहिलीच स्कीम होती, त्यामुळे लोकांना त्याची जास्ती माहिती नव्हती, ना गावाकडच्या ना शहरातल्या. ज्यांना एल आय सीमुळे थोडंफार माहिती होतं त्यांना ही पी ए सी एलवाले खतरनाक रिटर्नचे आमिष दाखवून आपल्या जाळ्यात ओढायचे. ती आयडिया बेकार चालली. म्हणजे पाक राजस्थान, यू पी, बिहार, पंजाब, हरियाणा या उत्तरेतल्या राज्यांपासून ते खाली मध्य प्रदेश, महाराष्ट्र, छत्तीसगडपर्यंत पर्ल्सची पाळंमुळं पसरली. लोकांना पर्ल्सबद्दल इतकं अप्रूप वाटलं की लोक एकमेकांना पर्ल्समध्ये गुंतवणूक का केली नाहीस म्हणून वेड्यात काढायचे. म्हणायचे एल I C bill I C काय घेऊन बसलाय, पैसा गुंतवायचा तर फक्त पर्ल्समध्येच. कुठं अठरा अठरा वर्षे एल आय सीत पैसे भरत बसायचं, सहा वर्षात पन्नास हजाराचे दोन लाख. लोक बोलली. त्यांनी फक्त पर्ल्समध्ये पैसा गुंतवला नाही तर स्वतः कंपनीशी जॉईन होऊन एजंट झाले. त्यावेळी पर्ल्सचा एजंट असणं हे प्रतिष्ठेचं काम समजलं जायचं.
बरं, त्यात कंपनीचा एजंट होण्यासाठी ना कोणती शिक्षणाची अट ना मार्केटिंग प्रमाणपत्राची गरज. फक्त आपल्या कस्टमरला आकर्षित करून घेण्याची कला अवगत झाली की तुम्ही पर्ल्ससाठी काम करण्यासाठी तयार. अगदी पाच पन्नास घराच्या छोट्या गावांपासून ते पाक मोठमोठ्या शहरांपर्यंत हजारोंच्या संख्येनं लोक वीस टक्के कमिशनच्या मोहाला बळी पडून एजंट बनले होते. त्यांनी त्यांच्या नात्यातली माणसं, मित्र, शेजारी पाजारी यांनाच पहिल्यांदा त्यांचं ग्राहक बनवलं. बरं, आपल्या आधीच्या एजंट लोकांची प्रगती बघून त्यांनी लोकांकडून पैसे घेताना मी तुमच्या पैशाला जबाबदार आहे असं छाती ठोकपणे सांगितलं. एजंटांच्या विश्वासाला लोक बळी पडली. दरम्यान ज्या एजंटांनी त्यांचं टार्गेट पूर्ण केलं त्यांना पर्ल्स कंपनीकडून अवघ्या सहा महिन्यात दोन चाकी, चार चाकी गाड्या दिल्या जाऊ लागल्या. त्यांची ती अकस्मात आलेली श्रीमंती पाहून आणखी बरीच लोकही अचंबित झाले. पण कंपनी नेमकं ही एक का डबल स्कीम नेमकी कशी चालवते याचा कुणीच कधी विचार केला नाही. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्रात त्या पर्ल्स कंपनीचं नेटवर्क पसरलं होतं. त्यातल्या त्यात सातारा, सांगली, सोलापूर भागात जास्तच. लोकमत वृत्तपत्रानं दिलेल्या बातमीनुसार दोन हजार चौदा साली जेव्हा स्कॅम उघड झाला होता तेव्हा एकट्या सोलापूर जिल्ह्यात जवळपास पाच लाख गुंतवणूकदारांची नऊशे कोटी रुपयांची पर्ल्समध्ये गुंतवणूक असल्याची धक्कादायक माहिती उघड झाली होती. तर सातारा जिल्ह्यातील लाखो गुंतवणूकदारांचे सहाशे कोटी रुपये पर्ल्समध्ये गुंतले होते. मीडिया रिपोर्ट्सनुसार एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार चौदा सालापर्यंत महाराष्ट्रातल्या चौऱ्याहत्तर लाख आणि देशातल्या जवळपास सहा कोटी लोकांनी पर्ल्समध्ये साठ हजार कोटी एवढी मोठी रक्कम गुंतवली होती. बरं, त्यातून मिळालेल्या पैशांचं पर्ल्स कंपनीनं काय केलं तर काही ठिकाणी जमीन खरेदी केली, पण बऱ्याच जमिनींची कागदपत्रच बनवली नाहीत. त्यामुळं झालं काय तर ज्या गुंतवणूकदारांना त्यांची पर्ल्स कंपनी जमिनीचे प्लॉट अलॉट करायची त्यांना कळायचंच नाही की आपल्याला मिळालेला प्लॉट किंवा जमीन नेमकी हाय कुठली. म्हणजे एकूणच सगळं गोळाचं काम होतं. ज्यांना ज्यांना असा अनुभव यायला लागला त्यांनी मग पर्ल्स विरोधी फसवणुकीचे गुन्हे दाखल करायला सुरुवात केली. तक्रारी खूपच वाढल्यानंतर दोन हजार तीन साली त्या प्रकरणात Securities and Exchange Board of India म्हणजेच सेबीची एंट्री झाली. सेबीनं मग काही तपास करून पर्ल्सला सांगितलं की तुम्ही असं लोकांना मोठमोठी स्वप्न दाखवून त्यांना फसवून त्यांचे पैसे घेऊ शकत नाही. एवढंच नाही तर सेबीनं सी I S म्हणजेच कलेक्टिव्ह इन्व्हेस्टमेंट स्कीमच्या अंडर पर्ल्स कंपनीला राजस्थानच्या हायकोर्टात खेचलं. त्यावेळी कोर्टात पर्ल्स कंपनीकडून असं सांगण्यात आलं की ही आमची रिअल इस्टेट कंपनी आहे, त्यामुळे सी I एसची केस आमच्यावर लागू होत नाही, त्यामुळे सेबी आम्हाला कंट्रोल करू शकत नाही. त्यानंतर राजस्थान कोर्टानं उलट सेबीलाच अल्टिमेटम दिला की पर्ल्स गंडवागंडवीच्या स्कीममध्ये येत नाही, तुम्ही त्यांच्याकडं दुर्लक्ष करा. मग काय, थेट कोर्टाकडून अप्रुव्हल मिळाल्यावर पर्ल्सची गाडी आणखीनच भुंगाट सुटली. ती केस मिटल्यानंतर पर्ल्सच्या हालचाली अतिशय वेगानं वाढल्या. मग पुढे पर्ल्सनं रिअल इस्टेट सोबतच मीडिया, एज्युकेशन, टुरिझम आणि मेडिकल क्षेत्रातही एंट्री केली.
एवढंच काय, दोन हजार दहा सालापासून दोन हजार तेरापर्यंत कबड्डीच्या वर्ल्ड कपला स्पॉन्सर केलं आणि ऑस्ट्रेलियात त्यांच्या एका प्रोडक्टला प्रमोट करण्यासाठी थेट ब्रेटली या क्रिकेटरलाच ब्रँड अँबॅसेडर बनवलं. हा, पण त्या काळात पर्ल्स सेबीच्या रडारवरून हटली नव्हती. सेबीचे अधिकारी रात्रंदिवस एक करून पर्ल्स आणि त्यांच्या संचालकांच्या विरोधात फसवणुकीचे पुरावे शोधत होते. दरम्यान दोन हजार चौदा साली सेबीनं पर्ल्सला पुराव्यानिशी सुप्रीम कोर्टात खेचलं. त्यावेळी सुप्रीम कोर्टाने मान्य केलं की पर्ल्सनं त्यांच्या गुंतवणूकदारांची फसवणूक केली. दरम्यान सेबीनं त्याची आणखी सखोल चौकशी केली आणि पर्ल्सनं त्यांच्या गुंतवणूकदारांना पैसे रिटर्न करावेत असंही सांगितलं. पुढे सीबीआय सुद्धा त्यात इन झाली आणि त्यांनी असा रिपोर्ट सादर केला की पर्ल्सच्या मालकीची देशात दोन लाख कोटींची जमीन आहे आणि त्यांची तेराशे बँक अकाउंट्स आहेत. तसंच दोनशे ऐंशी कोटींच्या एफ डीज आणि चौदा हजार वेगवेगळ्या प्रॉपर्टीज आहेत. त्यानंतर सगळ्या देशात त्या स्कॅमची बातमी पसरली आणि पर्ल्स कंपनीनं देशात जवळपास साठ हजार कोटींच्या आसपास मोठा फ्रॉड केला हे उघड झालं. त्या केल्यानंतर सामान्य गुंतवणूकदार, ठेवीदार आणि ग्राहकांचे धाबेदाण आणले. लोकांना आता काय करावं हेच कळत नव्हतं, कारण त्यांनी त्यांच्या अख्ख्या आयुष्याची बचत पर्ल्समध्ये गुंतवली होती. गावागावात त्या बातमीनंतर निराशा आणि चिंतेचं वातावरण पसरलेलं. काही काही लोक जबर आक्रमक झाले आणि त्यांनी जे एजंट लोकांमार्फत पर्ल्समध्ये पैसे गुंतवले होते त्यांना धरलं आणि पैशासाठी तगादा लावला. बऱ्याच जणांना मारहाण देखील केली, तर काहींनी त्या भीतीनं टोकाची पावलं उचलली. दरम्यान काही एजंट लोकांनी अद्याप ती केस कोर्टात चालू आहे आणि लवकरच तुम्हाला तुमचे पैसे रिटर्न मिळणार आहेत या आशेवर ठेवलंय. पण गेल्या सात आठ वर्षात हजारो ठेवीदारांना त्यांचे थोडेफार पैसे परत मिळालेत, ते सुद्धा आर एम लोढा समितीमुळं. सेबीनं घोटाळा उघड झाल्यानंतर गुंतवणूकदारांना न्याय देण्यासाठी लोढा समिती स्थापन केली होती. त्या समितीनं फसवणूक झालेल्या लोकांचे अर्ज भरून घेतले आणि हप्त्या हप्त्यात त्यांच्या रिकव्हरीची रक्कम पाठवली, ती सुद्धा हजार दीड हजार अशा स्वरूपात. दोन हजार वीस पर्यंत पहिल्या स्टेजमध्ये आठ लाख एकतीस हजार लोकांना एकूण दोनशे चार कोटी एवढी रक्कम रिटर्न करण्यात आली आणि अजूनही कोट्यावधी लोक बाकी आहेत. त्यामुळे अद्याप ती अर्ज करण्याची प्रोसेस अविरत चालू आहे. समोर स्क्रीनवर दिलेल्या वेबसाईटवर अर्ज भरण्यात येतोय. दरम्यान कारवाई झाल्यानंतर सीबीआयनं आठ जानेवारी दोन हजार सोळा रोजी त्या घोटाळ्याचा म्होरक्या आणि पर्ल्स कंपनीचा माजी अध्यक्ष निर्मल सिंग बांगू तसंच पर्ल्स ॲग्रोटेक कॉर्पोरेशनचा एम डी व प्रमोटर सुखदेव सिंग, कंपनीचा कार्यकारी संचालक गुरमीत सिंग, सुब्रत भट्टाचार्य यांना अटक करण्यात आली होती. पण मागच्या चार वर्षांपासून निर्मल सिंग बांगू याचा मुक्काम बिघडलेल्या तब्येतीमुळं पोलिसांच्या निदर्शनात हॉस्पिटलमध्येच आहे, ते सुद्धा फाईव्ह स्टार सोयीसुविधा असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये. असो, तर एकूण अशी आहे पर्ल्स घोटाळ्याची सुफळ संपूर्ण कहाणी. बाकी तुमचे किंवा तुमच्या मित्रांचे, नातेवाईकांचे पैसे पर्ल्समध्ये अडकले आहेत का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.